नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आज दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी सांगली महानगरपालिकेचे मक्तेदार शब्बीरभाई फकीर यांचा महानगरपालिका मक्तेदार असोसिएशनतर्फे वाढदिवस मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी शब्बीरभाई फकीर यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापण्यात आला, तसेच पुष्पगुच्छ देऊन भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी अध्यक्ष सुजित काटे, संघटक प्रमुख साजिदभाई शेख, जाफरभाई रंगारी, इरफान शिकलगार, नयूम नदाफ, साजिद कुरेशी, मुजम्मिल अख्तर, आप्पा साठे, शिवाजी जाधव, आशिष पवार, अभिजित दिगंबरी, ओंकार पवार चिखले, अण्णा मोहम्मद शेख, रहीम अत्तार यांच्यासह मक्तेदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचे जिवलग मित्र, महानगरपालिका मक्तेदार, अतिशय शांत, संयमी, गुणसंपन्न नेतृत्व असणारं ते आमचे शब्बीरभाई यांचा आज वाढदिवस आपणा सर्व कॉन्ट्रॅक्टरांना या ठिकाणी करण्याचं भाग्य लाभलेलं आहे. अतिशय थरहुन्नरी हे नेतृत्व या ठिकाणी प्रशासनामधून मक्तेदारामध्ये सामावलेलं आहे. त्यांच्या आजच्या ह्या आनंदाच्या क्षणी आमच्या महापालिका मक्तेदार असोसिएशनतर्फे त्यांना भरभरून आयुष्य, सुख समृद्धीचं, समाधानाचं लाभो हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
आमचे मित्र शब्बीरभाई फकीर यांचा वाढदिवस असल्याने महानगरपालिका मक्तेदार असोसिएशनतर्फे त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे.
आज सगळे मक्तेदार बंधू यांनी आज एकत्र जमून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात येत आहे.
कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनमधले आमचे एक मक्तेदार बंधू माननीय शब्बीरभाई फकीर यांना वाढदिवसानिमित्त मी मक्तेदार असोसिएशनतर्फे शुभेच्छा देतो आणि त्यांना उत्तम आरोग्य आणि उत्तम आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
माजी शाखा अभियंता शब्बीरभाईंना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शब्बीर भाई, तुम जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000. कापा केक आता.
Happy birthday to. हे काम.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.